नमस्कार, welcome to me homemaker. आज बनवूयात दह्यातल्या मिरच्या किंवा सांडगी मिरची. तर इथे मी दोन किलो हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ज्या खूप जास्त तिखट नाही आहे. या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या जाड मिरच्या ज्या असतात त्या पण घेतल्या तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एखाद्या कापडवर पसरवून वाळवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलं आहे हे. आता हे कापडावर टाकून पंख्याखालीच वाळवून घेऊन घे घेऊयात. तर ह्या मिरच्या वाळत आहेत तोपर्यंत आपण ह्यात टाकायचा मसाला तयार करूयात. यामध्ये मी सगळ्यात अगोदर मोहरी भाजून घेणार आहे. तर अगदी एक ते दोन मिनिटांकरताच आपण हे भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, कारण उन्हात वाळवल्यानंतर पण ह्याचा कलर मग बदलतं किंवा आपण जेव्हा तेलामध्ये तळतो तेव्हा अगदी काळे होऊन कडू लागतं. तर खूप जास्त म्हणून भाजून घ्यायचं नाही. मोहरी भाजून झाली आहे. त्यानंतर थोडंसं एक वाटीभर बडीशोप भाजून घेतली आहे आणि त्यानंतर मेथी भाजूयात. तर बडीशोप, मोहरी आणि मेथी हे समप्रमाणात घेतलं आहे. यानंतर मी थोडंसं जी जिरं पण भाजून घेणार आहे. तर वजनी प्रमाण म्हटलं तर पन्नास पन्नास ग्राम घेतलं आहे आणि जिरं आहे ते शंभर ग्राम. तर आता जिरा पण मी भाजून घेते. अगदी दोन मिनटाकरताच भाजायचं आहे. खूप जास्त कलर बदलेपर्यंत किंवा त्याचा वास येईपर्यंत आपण भाजायचं नाही आहे. हे आता गार करत ठेवूयात आणि ज्या मिरच्या आहेत त्या पण वाळल्या आहेत. तर हे गार झालं का आपण बारीक करून घेऊयात. इथे मिरच्या पण वाळल्या आहेत आणि मी थोडंसं पुसून घेते, म्हणजे थोडंफार फार काही ओलं असेल तर ते पण निघून जाणार. अजिबात मिरच्या ओल्या ठेवायच्या नाही, नाहीतर काही दिवसांनी लगेच त्याला बुरशी लागायला सुरू होते. वाळल्यानंतर देठ काढून घ्यायचं आहे. देठ काढून म्हणजे हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी पण चालेल, पण मी काढून घेते. मग देठ असेल तर ते वाळायला जास्त वेळ लागतं. तर सगळ्या मिरच्यांच्या देठा काढून झाल्या आहेत. आता मी ह्यांना थोडं वरतून एक एक स्लिट मारून घेणार आहे, म्हणजे थोडंसं कापून घ्यायचं, आपल्याला मसाला भरता येणार एवढं. तर या अशा पद्धतीने वरच्यावर आपण कापून घेऊयात.
सगळ्या मिरच्या मी चिरून घेतल्या आहे. आता यामध्ये दही मी दही भरूयात. तर त्याकरता दही एक ते दीड तासाकरता कापडमध्ये टांग अडकवून ठेवलं होतं आणि त्यातलं सगळं पाणी निथळल्यानंतर हा छान घट्ट असा दही घेतला आहे. त्यात भाजून घेतलेला मसाला टाकूयात आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तर मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे मग नंतर याला बुरशी वगैरे किंवा खराब होत नाही मिरच्या. हे आता छान मिक्स करूयात आणि दही घट्ट असल्यामुळे मिरच्यांमध्ये अगदी छान भरलं जातं ते. तर जिथून आपण कट करून घेतलं होतं त्या त्या बाजूने आपण हा जो मसाला तयार करून घेतला आहे तो भरून ठेवूयात. तर अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये हा जो मसाला आहे तो भरून घेते. मिरच्यांच्या आतम आतमध्ये ज्या बिया असतात त्या काढायच्या नाही, त्या तसाच राहू द्यायच्या. तर हे भरण्याकरता भरपूर वेळ लागतं आणि दोन किलो मिरच्या होत्या तर मला जवळजवळ दीड ते दोन तास लागलं भरण्यास भरायला. सगळ्या मिरच्या भरून झाल्या आहेत आणि भरेपर्यंतच दही अगदी सुकल्यासारखं होतं, म्हणजे हवा लागूनच हे बऱ्यापैकी सुकतं, पण तरी ह्याला उन्हात ठेवावं लागतं आपल्याला. तर आमच्या गच्चीमध्ये सकाळी थोडा वेळ ऊन येतो, वरच्या बाजूला पत्रा आहे म्हणून दिवसभर ऊन नसतं इथे. तर रात्रभर पंख्याच्या खाली ठेवलं होतं आणि सकाळी आता उन्हामध्ये ठेवत आहे. तर तीन ते चार दिवस छान उन्हामध्ये सुकू द्यायचं आहे. हे आपण व्यवस्थित पसरवून ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित वाळतील.
तर यांना ताकातल्या मिरच्या पण म्हणतात किंवा सांडगी मिरची पण म्हटली जाते आणि जेवताना छान टेस्टी वाटतात. आणि ह्या मिरच्या उन्हाळ्यातच केल्या जात जातात, म्हणजे ऊन भरपूर असतो आणि मिरच्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या उन्हाळ्यामध्ये बाजारात दिसतात. तर सगळ्या मिरच्या वाळत घालून झालेल्या आहेत आणि आता आम्ही खाली जातो आहोत. तर दोन ते तीन दिवसांनंतर ह्या मिरच्या एवढ्या वाळल्या आहेत. मी अजून दोन दिवस यांना उन्हात ठेवेल, कारण ज्या दिवशी मिरच्या वाळत ठेवल्या पहिल्या दिवशी त्या दिवशी थोडंसं ढगाळ वातावरण होतं म्हणून व्यवस्थित वाळल्या नव्हत्या. तर चार पाच दिवसानंतर अशा पद्धतीने ह्या छान वाळून जातात. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. तर खूप जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही, अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि त्यानंतरच तळायचं. तर छान अशा मिरच्या आपल्या रेडी झाल्या आहेत. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.